मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी शेजारचा एक अर्ध्या मिनिटाचा व्हिडिओ पहा आणि ते गृहस्थ कोण आहेत ते कमेंट करा.
Sorry ass DJ. Sorry ass DJ. Sorry ass DJ. Sorry ass DJ. Sorry ass DJ.
तर मित्रांनो हो, हे टेबलवर नाचणारे, अर्थात तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल आणि तुम्हाला माहिती देखील असेल. मात्र या व्हिडिओमध्ये टेबलावर नाचणारे जे टी शर्ट घालणारे जे आमदार आहेत ते आहेत शिंदे गटाचे कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र शेठ थोरवे. आणि याच आमदार असा ठाकरे यांनी पुरेपूर करेक्ट असा बंदोबस्त करून ठेवला. नेमकं झालंय काय? आधीच हा जो विधानसभा मतदारसंघ आहे तो लोकसभेमध्ये मावळ या लोकसभेला जोडलेला आहे. जरी मावळ लोकसभेमध्ये ठाकरे गटाचे संजोग वाघेरे यांचा पराभव जरी झाला असला तरी कर्जत खालापूर या विधानसभा मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे यांनी महेंद्र थोरवे यांना रग्गड निधी दिला होता. त्या निधीच्या जोरावर कर्जत खालापूरमधून जवळपास 25,000चे लीड आपण देऊनच दाखवू असा शब्द महेंद्र थोरवे यांनी एकनाथ शिंदे यांना दिला होता. मात्र झालं भलतंच. शिंदे गटाचे श्रीरंगप्पा बारणे हे जिंकले जरी असले तरी महेंद्र शेठ थोरवे यांचा जो पर्सनल विधानसभेचा मतदारसंघ आहे त्या कर्जत खालापुरामधून ठाकरेंची मशाल ही जवळपास 18 ते 18,500च्या लीडनं गेली. मतदानाच्या दिवशी असणारा पाऊस, विधानसभा मतदारसंघाची रचना, गाववाडी वस्ते यातील मतदारांना मतदान न करता येणं, या सगळा परिणाम जरी असला तरी देखील 18,000 मशाल आघाडीवर राहिली. आणि तेव्हापासूनच तुम्ही निवडणूकच लढवू नका, तुम्ही जर मैदानामध्ये उतरला तर तुम्ही पडताल असा हे का त्यांचेच मित्रपक्ष असणाऱ्या अजितदादा गटानं सुरू केला. अर्थातच हा हेका करण्यामागं जे नाव आहे ते आहे सुनील तटकरे यांचं. झालं, सुनील तटकरे यांनी आपल्या पक्षाचे सुधाकर घारे यांना पुढं केलं. महेंद्र थोरवे यांना उमेदवारी जर दिली तर लोकसभेमध्ये आधीच 18-20 हजाराचं मायनस गेलेले आहेत, त्यामुळे जनता त्यांच्यावर नाराज आहे, त्यामुळे ते पडू शकतात, त्यामुळे हे जागा आम्हाला द्या असा हेका तटकरे यांनी केला.
त्यामुळं आधी सुधाकर घारे हे तयारीला लागलेत. मध्यंतरी त्यांनी ठाकरे गटामध्ये आपल्याला उमेदवारी मिळेल का याची चाचपणी केली. मात्र ठाकरे गटानं या विधानसभा मतदारसंघामधून तरुण उमेदवार आणि निष्ठावंत अशा नितीन सावंत यांना उमेदवारी देण्याचा निर्णय जवळपास फिक्स झाल्याची चर्चा आहे आणि त्यामुळे सगळा मतदारसंघ नितीन सावंत यांनी पिंजून काढायला सुरुवात केली. पण एकीकडे असं असताना एकीकडे 18,000चं लीड मोडून पुन्हा विजय मिळवण्याचं आव्हान असताना इकडे शरद पवार गटाच्या उमेदवारानं देखील बंडाची भाषा सुरू केली आहे. उमेदवारी मिळाली तर ठीक, नाहीतर अपक्ष लढू असा हेका त्यांनी धरला. त्यामुळे वैतागलेल्या महेंद्र थोरवे यांनी एका कार्यक्रमामध्ये लोकसभेची निवडणूक संपली, तुमचा हात दगडाखालून निघाला असं वाटतंय का? माझ्या मतदारसंघामध्ये बंडखोरी केली तर सुनील तटकरे यांच्या मुलीच्या म्हणजेच श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार उभा करू आणि तुमच्या मुलीलाच पाडू असा थेट इशारा देऊन टाकला. आता सुनील तटकरे यांची आर्थिक पॉवर बघितली तर त्यांना तसं चॅलेंज करणं आणि त्यांच्या मुलींना पाडणं तितकंसं सोपं नाही. बरं, अशा प्रकारे जाहीर चॅलेंज जर केलं तर पुढे चालून जरी ही जागा महेंद्र थोरवे यांना सेटिंग गेटिंग सूत्रानुसार भेटले तरी तटकरे यांचा गट महेंद्र थोरवे यांचं काम करेल का? बिलकुल नाही. मात्र एकीकडे ठाकरे गटानं जाहीर केलेला संभावित उमेदवार आणि त्यातच लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेली पिछाडी याचाच कुठेतरी विरोधक पूर्णपणाने लाभ उचलत असून विधानसभा निवडणूक जिंकणं हे किती कठीण आहे याची जाणीव महेंद्र थोरवे यांना झालेली आहे आणि त्यामुळं लोकसभेमध्ये झालेला पराभवाचा वचपा करण्यासाठी आधीच ठाकरे गट पूर्णपणे पेटून उठला. तर लोकसभेमध्ये सुद्धा तटकरे यांच्या गटानं फार काही आपल्याला मदत केली नाही असा आरोप महेंद्र थोरवे यांनी केला. मात्र तसं आहे का? तर तसं बिलकुल नाही. आपण कुठेच कमी पडलो नाही, तर आपल्या मित्रपक्षानेच घात केला, त्यामुळं पराभवाचं खापर आपल्या मित्रपक्षावर फेकून देण्यासाठी महेंद्र थोरवे असं म्हणतायत अशी चर्चा आहे. मात्र एक गोष्ट नक्की होणार, जर जागा महेंद्र थोरवे यांना जर गेली तर सुधाकर घारे हे अपक्ष उभे राहणार आणि तसं जरी झालं नाही तर थोरवे यांना पूर्णपणे पाडण्यासाठी तटकरे यांचा गट पूर्णपणे ठाकरे गटाचे उमेदवार असणारे नितीन सावंत यांना पूर्णपणे मदत करणार याची पुरेपूर जाणीव महेंद्र थोरवे यांना झाली आणि त्यामुळे कुठेतरी टेबलावर चढून नाचण्याचा तो जल्लोष वगैरे जर बघितला तर त्याचा कुठेतरी पूर्णपणे त्याचा कुठेतरी आपण त्याला म्हणू की बदला घेण्याची योजना ठाकरे गटानं पूर्णपणे राबवली असं सध्याचं चित्र आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंट करा. धन्यवाद.